नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुदर्शन एजन्सी वडवणी. व्हिडिओ आवडल्या चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये आपण टोकन यंत्राची सेटिंग कमी जास्त अंतरावर कसं करणार ते पाहणार आहोत. ते पण विदाऊट आपले जे प्लेट असतात ह्या बिना प्लेटचे आपण सेटिंग करणार आहोत. तर तुम्हाला पूर्ण सेटिंग पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर पाहू शकता हे टोकन यंत्र दाखव पूर्ण. हा जो आपला चक्का आहे टोकन यंत्राचा पूर्ण, आता नवीन अपडेट हे आलेलं आहे की हे पाहू शकता, इथून ही क्लिप निघते. त्या क्लिपच्या मधात एक हा जो स्क्रू दिसतोय तुम्हाला फायबरचा, हा स्क्रू जर आपण काढून घेतला तर हा म्हणजे हा चुची आहे, ही चुची बंद होऊन जाते हा स्क्रू काढल्यानंतर. तर आपल्याला सध्या हा सहा इंचावर असतो. एक फुटावर करायचा असेल तर हा स्क्रू काढला तर एक फुटा होतो, आणि ह्या दोन्ही ह्याचे जर स्क्रू काढले तर डायरेक्ट दीड फुटावर होतो. नंतर हे तिन्ही जर काढले तर दोन फुटा होतो. जेवढे तुम्ही स्क्रू काढता तेवढं एक स्क्रू काढला तर सहा इंच अंतर तुमचं वाढणार आहे. आपल्याला हा जे प्लेट दिलेले आहेत कंपनी, हा जोडायची गरज नाही, कारण ही प्लेट जर आपण ही चुची काढून जर जोडली तर इथून डायरेक्ट दणकन इथं आदळत आहे. त्याच्यामुळे हा सपोर्टला आपल्याला फंड राहतो, ह्याच्यातून बी जात नाही. फक्त आपल्याला काय म्हणते ते बिना ब्याचं मोकळं चा फिरणार, फक्त ते ज्याच्या स्क्रू आहे त्यातूनच बी पडणार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. अधिक माहितीसाठी किंवा टोकन यंत्र खरेदीसाठी संपर्क करा सुदर्शन एजन्सी वडवणी. धन्यवाद.